नमस्कार, मी Yogesh Mane, N D T V मराठीच्या प्रपंचमध्ये आपलं स्वागत आहे. प्रपंचच्या आजच्या भागात माझ्याबरोबर चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ राजकीय विश्लेषक अभय देशपांडे, माझे सहकारी माणिक मुंडे, श्रीरंग खरे आणि विनोद तळेकर आहेत. आपण आज चर्चा करणार आहोत गेल्या काही दिवसापासून पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग आणि संपूर्ण मराठवाडा पावसाने अक्षरशः झोडपून काढला आहे. ओला दुष्काळ पडला आहे असं म्हणायला हरकत नाही. लोकांच्या डोळ्यात पाणी आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त पाणी जमिनीवर लोकांच्या घरात आहे. संपूर्ण अन्न भिजलं आहे, धान्य भिजलं आहे, खायला काही नाही आहे. लोक दोन दोन चार चार दिवसापासून पाण्यात उभे आहेत. अशा वेळी आपत्तीचं व्यवस्थापन करायचं सोडून आपत्तीचं राजकारण सुरू झालं आहे. आज आपण फक्त एका नेत्यावर नाही तर दुष्काळाची पाहणी करायला पोचलेल्या, म्हणजे ओल्या दुष्काळाची पाहणी करायला पोचलेल्या सगळ्या नेत्यांच्या वृत्तीवर आणि त्यांच्या बाईट्सवर, वेगवेगळ्या बाईट्स जे कोट आले त्याच्यावरती चर्चा करणार आहोत. आज आपण पाहिलं की सकाळीपासून अजितदादांचा एक बाईट फार व्हायरल होतोय किंवा सगळीकडे टी व्हीवर चालतोय, सोशल माध्यमांवर पाहायला मिळतोय की मागून कोणतरी शेतकरी म्हणाला की दुष्काळ जाहीर करा, दुष्काळ ओला पूर्ण मदत करा, पूर्ण कर्जमाफी करा. आणि अजितदादा म्हणतात आम्ही इथं काही गोट्या खेळायला आलोय का, तुम्ही जे काम करतायत, आणि पुढं एक आक्षेपार्ह शब्द वापरला. शिवाय त्यांनी लाडक्या बहिणीला करत असलेली मदतही इथं बोलून दाखवली. खरं तर अशा वेळी लोकांना दिलासा देण्याचं सोडून, चार दिलासादायक वाक्य बोलायचे सोडून अजितदादा
नाही, पण मला वाटतं योगेश असं आहे की हा अजितदादाचं हे वक्तव्य जे आहे ते एका त्राग्यातनं आलेलं आहे. म्हणजे अजित पवारांना याची पूर्णतः जाणीव आपल्या हातात काही नाही आहे. एक म्हणजे आर्थिक स्थिती इतकी तोळामासा झालेली आहे, नऊ लाख कोटींचं कर्ज झालेलं आहे. या सगळ्या कर्जाच्या बोजाखाली राज्य सरकारचा गाडा हाकणं मुश्किल झालेलं असताना त्यात गेल्या निवडणुकीच्या वेळेला लाडक्या बहिणीचा एक नवीन बोजा येऊन पडला, जवळपास पंचेचाळीस ते सेहेचाळीस हजार कोटी रुपये त्याच्यासाठी वर्षाला जात आहेत. हातात पैसा नाही आहे आणि अशा वेळेला ही आपत्ती आली आणि या आपत्ती
पण ते काय कुणी कुणी मागितलं होतं का की लाडकी बहीण योजना सुरू करा म्हणून?
हा मग तेच आम्ही म्हणतोय, तुम्हाला काय मत मागितलं होतं की द्या म्हणून
एक डिमांड होती का?
आपत्तीत तुम्ही दिलासा द्यायला गेलात का दम द्यायला गेलात?
हा,
मुळात असं आहे, तुमचा स्वभाव कसा का असेना, पण ती परिस्थिती काय त्याचं भान ठेवावं लागतं ना कधीतरी.
हम्म
आज लोकांनी हे मला मान्य आहे सगळं, अर्थव्यवस्था अशी आज अडचणीची आहेत, लाडक्या बहिणींचा निर्णय, हे निर्णय तुम्हीच घेतलेत ना, हे काय दुसऱ्या सरकारने लादलेले निर्णय आहेत का?
बरोबर आहे.
त्यावेळेस घेतले, त्याचा फायदा तुम्हाला निवडणुकीत मिळाला. आता मग त्याचं सांगून आज वेळ काय, आज लोकांच्या डोळ्यात पाणी, आज त्यांना दिलासा द्यायचा आहे. लोक आज परिस्थितीचा सामना करतायत, त्यांचा त्रागा येतो, तो त्रागा अशा वेळेस तुम्ही ऐकून नाही घेणार का?
हम्म
आणि
नाही ना, आणि पण
का त्यावेळेस तुम्ही मला
नाही आणखी
तुम्ही अशा वेळी काढून
एकच
नाही नाही
का दाखवतं जे केलं ते.
की तुम्ही गेलात बांधावर त्यांच्या, त्यांचं गारणं ऐका, सरकारला जेवढी शक्य आहे तेवढी मदत करा. जे मदत करणं तर म्हणजे तो पुढचा विषय, किमान आज त्यांना दिलासा द्या. तिथेही तुम्ही जर आपला मूळ स्वभाव जर तुमचा येणार असेल
नाही, आणि दुसरं असं आहे ना की कसं असतं की समजा एखाद्या गावामध्ये, माझ्या गावामध्ये समजा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आलेला आहे, महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री आलेला आहे, परिस्थिती खराब आहे, माझ्या घरी किंवा माझ्या गावामध्ये दररोज काही मुख्यमंत्री येत नाही ना, दररोज काही उपमुख्यमंत्री येत नाही. मी जर एखादी गोष्ट आज आज तुम्ही फक्त ऐका, तुम्ही बोलू नका, असं जर झालं तर त्याच्यात काय वाईट आहे? लोकांना बोलू द्यावं ना प्रत्येक गोष्टीमध्ये. आता ते मला वाटतं सीएमचं की आणखी कुणाचं तरी वक्तव्य होतं की तुम्ही राजकारण करू नका किंवा हे करू नका, पण राजकारण तो माणूस म्हणतोय काय की अरे तुम्ही हेक्टरी मदत देणार आहे की एकरावर मदत देणार आहेत, ह्याच्यात कुठं आलं राजकारण?
नाही, मला एक अभय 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 सरांना मला एक प्रश्न विचारायचा आहे की इतके सगळे मंत्री, इतका सगळा लवाजमा नेण्याची खरंच गरज असते का?
म्हणजे बोलण्याला चान्स न देणं लोकांना. आणि
आणि काय होतं नेमकं पाहणी दौऱ्यामध्ये, नेमकं काय होतं?
काय
कारण जे केंद्राचं पाहणी पथक येणार आहे तेच किती नुकसान झालं आहे त्याचा आढावा घेणार आहे.
नाही, काय होतं ना अशा वेळेस आपण असं होतो, आपण आदल्या दिवशी काय चर्चा केली की मराठवाड्यात पूर, पालकमंत्री मुंबईतच,
फोटो ऑपॉर्च्युनिटी आहे.
हो बरोबर.
किंवा या बातम्या आपणच दिल्या. ते पाहायला गेल्यानंतर आता नेत्यांची गर्दी हे काय पर्यटन आहे का, असा प्रश्न. मला वाटतं की जे सत्तेत बसून निर्णय घेणारे लोक आहेत त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली पाहिजे. आता त्या पाहणीमुळे काही वेळा मदत कार्यामध्ये परिणाम होतो त्याचा, या सगळ्या जरी गोष्टी केल्या तरी बांधावर जाऊन तुम्ही प्रत्यक्ष नुकसान, आज मराठवाड्यातलं नुकसान अतिशय मोठं आहे. आज पर्जन्य छायेखालचा हा प्रदेश जो आहे आज तिथे ढगफुटीचा प्रदेश झाला आहे. हे अभूतपूर्व संकट आहे. या संकटामध्ये जर दिलासा द्यायचा असेल तुम्हाला तर केवळ कागदावर येणारे अहवाल पुरेसे नाहीत. ती परिस्थिती तुम्ही स्वतः जाऊन तिथे बघणं अपेक्षित आहे, परंतु ती बघताना तुम्ही काही गोष्टींना मुरड घातली पाहिजे की लोक आज तुम्हाला कर्जमाफीचं आश्वासन दिलंय कोणी, तुम्हीच दिलंय ना. आता एखादा माणूस तिकडे मागत असेल, त्या तो एखाद्या राजकीय पक्षाचा कार्यकर्ताही असेल असं आपण गृहीत धरू, राजकारण करतायत, परंतु तुमचं तिकडे काय उत्तर अपेक्षित असतं, हो बाबा आम्ही ते देणार आहोत ना, पण पण तिथे म्हणजे त्याच्यावर त्रागा करण्याचं काही कारण नाहीये.
ते माझं म्हणणं तेच आहे.
त्याच्यामुळे सरकार तुमचा मूळ उद्देश
नाही नाही श्रीरंग
मला
बाजूला पडतो.
श्रीरंग माझं म्हणणं हेच आहे.
मला मला एक एकच एकच प्रश्न सरांना परत विचारायचा आहे की सत्ताधारी जे जातात काही एक ठराविक पॅरामीटर बसवावेत का? अर्थात ते पॅरामीटर कधी बसणार नाही. मुख्यमंत्र्यांनी जावं, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी जावं किंवा अजून कोणी एक ठराविक दोन चार लोक त्यांनीच जावं, इतर लोकांनी जाऊ नये.
नाही, लोक म्हणतील मग आम्हाला काय बोलताय तुम्ही, आम्हाला जाऊन बघायचंय.
मामा हा
उद्या विरोधी पक्षनेते असं म्हणू शकतो.
नाही, आता आपण एक तुम्हाला उदाहरण सांगतो. काल एका ठिकाणी गेले मंत्री, म्हणजे अजितदादांचाच ज्या ठिकाणी पाहणी करत होते तिकडे लोकांनी तक्रार केली की कालपासून आम्हाला खायला पण इकडे नाहीये. तिथनंच त्यांनी फोन केला आणि त्यांनी सांगितलं की इकडे जेवणाची व्यवस्था करा, जिथे त्या लोकांना आता हलवलंय तिथे अजून जेवणाची व्यवस्था झालेली नाही. परिणाम होतो, प्रशासन यंत्रणा कामाला लागते. आता काही ठिकाणी पाणी साठलेलं होतं, तिथे गावात अडकलेले लोक होते, तिथे ते येणार आहेत म्हटल्यानंतर लगेच तिकडची यंत्रणा तिकडे हलली, त्याचा यंत्रणा हलते. परंतु कसं आहे की तिथे जाऊन किमान काही गोष्टींचं भान ठेवणं अपेक्षित आहे. ते जर ठेवलं गेलं तर मला वाटतं की नेत्यांनी दौरे करायला हरकत नाही. आता विरोधी पक्षनेते विरोधी पक्षनेते मदत देणार आहेत का, मग तुम्ही कशाला जाता असंही विचारू शकू आपण. पण ते या वेळेस राजकारण बाजूला ठेवून जाऊन तिकडे दौरा करणे, लोकांना दिलासा, एक धीर द्यायचा असतो मुळात. सुरुवातीला काय द्यायचं आहे, अडचणीत असलेल्या माणसाला धीर, त्याच्यानंतर मदत, आणि मदतीचं पॅकेज जे आहे त्यांचं पुनर्वसन
नाही पण
केंद्र केंद्र किंवा राज्याचा पॅकेज.
वगैरे ते ते नंतर येईल ना.
बरं, आणखी त्याच्यामध्ये असं आहे की तुम्ही देताय देताय म्हणजे काय करता, ज्या लोकांच्या मतांवर तुम्ही निवडून येताय, आज खरं तर त्यात किती आक्षेपार्ह गोष्ट आहे की तुम्ही त्यांना सगळं ऐकवायला लागलाय की यार आम्ही काय असं करायला आलोय का, आणि आम्ही तुम्हाला पंचेचाळीस हजार कोटी आम्ही लाडक्या बहिणीसाठी देतोयच आहे ना. देताय म्हणजे काय करता, ज्यांच्यावर भरोशावर निवडून आलाय त्यांना तुम्ही हे ऐकवताय, ते तुम्हाला मागायला नव्हते आले ना घोषणा केली तेव्हा, तुम्ही तुमच्या त्यांच्यावरती आता असं बोलायला नको, पण कोणी उपकार नाही करताय ना, त्यांचेच पैसे आहेत जे टॅक्स पेयर्स आहेत तुम्ही तिकडे देताय.
नाही पण आता आपत्ती व्यवस्थापन हा जो विषय आहे, आपत्ती व्यवस्थापनात काही स्टँडिंग ऑर्डर्स असतात ना, त्याच्यातनं इमिजिएट मदत होण्याची गरज आहे ना. आता लोक का वैतागलेले आहेत आणि लोक का या नेत्यांना जाब विचारायला लागलेले आहेत, तर स्टँडिंग ऑर्डरनुसार ज्या काही इमिजिएट तातडीची मदत येणं गरजेचं आहे ती अजून आलेली नाही आहे. म्हणजे लोकांना किमान खाण्यापुरतं काहीतरी एक किट सरकारकडनं जाण्याची गरज होती ना. म्हणजे एकनाथ शिंदेंनी पाठवलं, त्यावर नंतर राजकारण झालं त्याच्या फोटोवरचं, ते ठीक आहे, पण सरकार म्हणून एक सरकारची काहीतरी भूमिका पाहिजे ना. आपत्ती व्यवस्थापन कक्ष जर तुमचा असेल तर त्याच्याकडनं काय झालं आतापर्यंत?
सरकारचा जो स्थायी आदेश आहे त्याप्रमाणे जिल्हाधिकाऱ्यांना हे सगळे बचाव कार्य जे असतं सुरुवातीला त्यात निर्णय घ्यायचे अधिकार आहेत. सरकारने पहिल्याच दिवशी स्पष्ट केलं की तुम्ही तुमच्याकडे आत्ता निधीची तरतूद नसेल तरी तुम्ही तो निधी उणे खर्च ज्याला म्हणतात की त्याच्यातून तुम्ही तो खर्च करा, त्याची परवानगी पहिल्या दिवशी दिली. फक्त एवढंच की आपत्ती एवढी मोठी होती आणि प्रशासकीय यंत्रणा छोटी आहे, त्यामुळे सगळ्या ठिकाणी एकाच वेळी पोचणं शक्य नव्हतं. म्हणजे हे पण मान्य केलं पाहिजे. म्हणजे ढिलाई झाली आहे का तर निश्चितपणे झाली आहे, परंतु त्याचं म्हणजे या आपत्तीची व्याप्ती पण बघितली पाहिजे, त्यामुळे त्याचा थोडासा परिणाम झालाय. अधिकार होते परंतु यंत्रणा तेवढीच सक्षम नाही आहे. आता ही यंत्रणा बचाव कार्य केल्यानंतर मदत कार्य पुढच्या काळात, आधी पहिलं काय होतं की लोकांना बाहेर काढणं, त्यांचं जीव वाचवणं, आता ते झालेलं आहे. आता त्यांना मदत होईल. आता मदतीच्या पुढे नंतर त्यांना पुन्हा त्यांच्या पायावर उभं करण्याचं जे पॅकेज द्यावं लागणार आहे तो त्याच्या पुढचा निर्णय. आणि तो आज राज्य सरकार स्वतःच्या म्हणजे आता या सगळ्या बोजांचा आपण विचार करतोय, स्वतःच्या बळावर तो घेऊ शकेल अशी परिस्थिती आज नाही
मगाशी जो श्री नाही तू मगाशी जो श्रीरंगनी मुद्दा मांडलेला, तो जो श्रीरंग म्हणत होता की प्रत्येकाने तिथे जाण्याची गरज काय, म्हणजे तिथे गेल्यानंतरच मदत नाही नाही पण शेवटी ही एक फोटो ऑपॉर्च्युनिटी आहे, ही एक संधी आहे, संकटातली संधी म्हणा.
एक एक एक्झॅक्टली, सगळ्यांना गरज नाहीये.
राजकारण्यांना तर अशा संधीची गरज आहे ना, आणि तीच संधी एकनाथ शिंदेंनी साधली,
नाही पण ते नाही पण ते
मला पण ते मागे मी शरद पवारांचं एक छान वाक्य होतं की आपत्तीच्या काळात तुम्ही गेला पाहिजे.
त्यांनी त्या किटवर स्वतःचे फोटो लावले.
कारण माणसं एरवी तर सगळी येतात, आपत्तीत मदतीला कोण येतो याच्यावर लोक लक्षात ठेवतात.
नाही
राजकीय पक्ष
आणि कस
सर, पण यावं
आहेत ते राजकारण
आणि नाही नाही कसं आहे
ना, माझं त्याबद्दल
करणार.
की नाही कुठल्याही राजकीय नाही कुठलंही राजकीय नेतृत्व जे आहे ना ते जोपर्यंत पब्लिकमध्ये दिसत नाही तोपर्यंत ते राजकीय नेतृत्व नाही आहे ना.
काय म्हणणं नाही, पण एवढे सगळे लोक
आणि सगळ्यात कसं आहे की हे हा हे असं आहे की आता समजा हां मी जाताना मला जर लक्षात आलं, मी समजा एखाद्या गाव म्हणजे एखाद्या तालुक्याचा आमदार आहे, तर त्यावेळेस मला हे लक्षात ठेवायचं की बाबा हे काय पाळलं पाहिजे आणि काय नाही पाळलं पाहिजे.
ते शेवटी त्यांची गरज आहे ती.
मला म्हणजे एवढं जरी तुम्ही भान बाळगलं त्या सगळ्या सिच्युएशनमध्ये दिसतंय असं की हा सगळे दौरे करत असताना ते भान बाळगलं जात नाही, हा मेन इश्यू आहे.
काय आपत्तीत रोष असतो लोकांचा, तर तो रोष त्यावेळेस तुम्हाला समजून घेतला पाहिजे.
लक्षात आलं? म्हणजे हा आणि तो त्यावेळेस नाही ऐकणार, म्हणजे तुम्ही
नाही, एक मिनिट,
नाही, आता एकनाथ
आज नाही ऐकणार तर तुम्ही
तुम्ही
शिंदे
कधी ऐकणार आहात?
तुम्ही तुम्ही
एकनाथ शिंदेने असा मुद्दा मांडला की तुम्हाला फोटो दिसला त्या याच्यावरचा, आम्ही किट दिलं ते दिसलेलं नाही यार. पण मुद्दा असा आहे की विरोधकांच्या तुम्ही हाती कोलीत देताच का ना, नुसती अशीच मदत देताही आली असती. अर्थात जसा राजकारण म्हणजे सत्ताधाऱ्यांचा असा आरोप आहे की विरोधक राजकारण करतायत, पण मग सत्ताधारी जे करतायत त्यालाही राजकारणच म्हणायला लागेल ना.
नाही, पण असं आहे की ना, हा त्यांच्या तसा प्रचाराचाच भाग आहे. एकदा निवडणूक झाली की पुढच्या पाच वर्षांनी निवडणूक होते आणि मग तेव्हाच प्रचार करायला पाहिजे असं काही नाही. तिथं जिथं जिथं
नाही, हा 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 मुद्दा
नाही बा
शक्य होतं
आहे ना,
तिथे ही
जिथं जिथं शक्य होतं तिथं तिथं किटवर फोटो देतील किंवा अन्य प्रत्येक गोष्टीवरती
मला ना मला तुम्हाला सगळ्यांना एक प्रश्न विचारायचा आहे. एक एक
नाही हा
आपला
सगळ्यांना तुम्हाला एक प्रश्न
नाही
प्रचार करत राहतील ना.
विचारायचा आहे, थोडं थोडा वेगळा मुद्दा मी, कारण मला उत्सुकता आहे.
दुसरा दुसरा
तुम्ही सगळे बातम्या बघताय, इतका मोठा पाऊस पडेल असा अंदाज वर्तवलेला होता तुमच्या
नाही
नाही एवढं मराठ नाही नाही एक जरा आहे, मराठवाड्यात कधी कधीच एवढा मोठ्या
ऐकिवात आहे?
आणि परतीचा तरी एवढा पाऊस असा झाला नव्हता कधी.
प्रमाणात पाऊस झालेला नाही. आणि आणि झालंय काय मागच्या काही वर्षापासून, मग अशी आम्ही चर्चा करत होतो की धरणातलं पाणी सोडायचं एक वेळापत्रक असतं की जून महिन्यात धरणात किती पाणी साठवावं, जुलैमध्ये किती साठवावं.
हम्म.
पण अनेकदा काय होतं की पुढे जो पाऊस असतो अपेक्षित तो होत नाही, त्याच्यामुळे धरणं भरून घ्यायची वृत्ती फार वाढलेली आहे अलीकडच्या काळात. मग काय होतं की सत वरचा पाऊस सुरू असतो आणि धरणातून पाणी सोडलं जातं. आज सगळी सोलापूरमधली जी परिस्थिती जी आहे त्यातलं बऱ्याचशापैकी कारण आहे ते धरणातून सोडलेल्या पाण्याचं कारण आहे. मला वाटतं की याचा
नाही सर, मी या या विषयाकडे येतोय, पण माझं हे म्हणणं होतं की दरवेळेला आपण हा मुद्दा खूप काय म्हणतात त्याला निग्लेक्ट करतो, ते म्हणजे हवामानाचं प्रेडिक्शन. आणि दरवेळी आपण मस्करी उडवतो, यांचा काय अंदाज चुकतात. अरे अंदाज चुकतात त्याचे परिणाम काय होतात ते कधी बघितलेत का? कधीतरी त्यांना जबाबदार धरणार आहोत का आपण?
नाही
नाही तो तो मेन इश्यू आहेच की ते म्हणजे तुम्हाला नाही सुरुवातीला जेव्हा मान्सूनचं प्रेडिक्शन आलं म्हणजे मार्च एप्रिलच्या दरम्यान जे I am डीने केलेलं होतं त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलंच होतं की यावर्षी सरप्लस पाऊस आहे. पण ही गोष्ट आहेच ना की एखाद्या प्रदेशामध्ये आता एवढा पाऊस पडणार आहे, एखाद्या ह्याच्यामध्ये आता वादळ येणार आहे, तुम्हाला एखाद्या ह्याच्यामध्ये असं सिच्युएशन असणार आहे. म्हणजे वेस्टर्न कंट्रीजमध्ये किंवा अमेरिकन सगळ्या देशामध्ये आपण जे वाचायला वगैरे बघायला मिळतं की नाही त्यांना बाबा पुढच्या चोवीस तासामध्ये काय होणार आहे त्याचे अलर्ट कंटिन्युअसली जात असतात. तर तशी सिस्टीम आपल्याकडं अजून तशी डेव्हलप नाही आहे. म्हणजे आपल्याला आज
एक्झॅक्टली, म्हणूनच मी हा प्रश्न विचारला,
यावर्षी
नाही
म्हणूनच
पावसाचा
अचानक आपल्याला कोणीतरी वादळ नेऊन पकडले असं वाटायला लागलं.
म्हणूनच नाही म्हणूनच मी
नाही त्याला टेक्निकली कारण आहेत. म्हणजे मध्यंतरी आम्ही एका हवामान तज्ज्ञाकडे जेव्हा आम्ही विचारणा केली तेव्हा त्यांचं असं म्हणणं होतं की आपल्याकडे जे वेल डिफाईन्ड सीझन आहेत ना, म्हणजे चार अमुक महिन्यात थंडी पडणार, चार अमुक महिन्यात ऊन पडणार आणि पावसाळा असणार, आणि नैऋत्य मोसमी वाऱ्यांचा अंदाज लावणं कठीण असतं, कारण ते वारे इतके अनप्रेडिक्टेबल आहेत, कुठून कुठे वाहतील कसे वाहतील याचा अंदाज नसतो. त्यामुळे आपल्याकडे इतर देशांच्या म्हणजे आपण जेव्हा युरोपमधल्या हवामान वेधशाळेचा आणि त्यांच्या अंदाजाचा कौतुक करत असतो, पण भारतातल्या या अंदाज वर्तवण्याला पण एक लिमिट आहे. म्हणजे ती त्या हवामान तज्ञाचं असं म्हणणं होतं की जर युरोपातली यंत्रणा इथे आणून बसवली तर त्यांनाही देता येणं शक्य नाही आहे, कारण ते
नाही नाही मला
नाही नाही नाही
इतके
नाही असं वाटत.
मराठवाड्यात
अनप्रेडिक्टेबल आहे.
असं नाही होऊ शकत.
त्याच्यामध्ये युरोपमध्ये आपण पाहिलंय की अगदी असं जर म्हटलं
पावसाचे अंदाज पावसाचा सरासरी अंदाज येतो, परंतु अलीकडच्या काळामध्ये ढगफुटीसारखे किंवा फ्लॅश रेन ज्याला म्हणतो ना आपण, त्याचं प्रमाण एवढं वाढलेलं आहे. म्हणजे आता पहिला आपण पुराचं बघितलं साधारणतः ऑगस्टच्या फर्स्ट वीकमध्ये, जुलैमध्ये नांदेड जिल्ह्यातलं, नांदेड जिल्ह्यातल्या संपूर्ण जिल्ह्यात ती परिस्थिती नव्हती, परंतु दोन दोनच तालुक्यांमध्ये आणि त्यातही एका गावामध्ये,
एकाच गावात होते ते
हसनाळ हसनाळ नावाचं गाव होतं,
हसनाळ नावाच्या गावामध्ये. तर अशा याच वेळेस मला वाटतं की प्रेडिक्शनच्या बाबतीत थोडेसे अंदाज चुकू शकतात.
चुकू शकतात.
फक्त असं झालं तर त्याच्यासाठी जी यंत्रणा असते ती मला वाटतं की तयार ठेवावी लागेल. आणि मराठवाडा आता रेन शॅडोचा प्रदेश
राहिलेला
नाही आहे.
ह्या व्याख्येचा मला वाटतं की पुन्हा पुनर्विचार करण्याची
नाही,
नाही,
ते
वेळ आलेली आहे.
मराठवाड्यात पाऊस पडला ना की प्रचंड पाऊस पडतो, नाही पडला की तो अजिबात पडत नाही.
प्रशासकीय
मराठवाड्यामध्ये तुम्ही सगळ्या गोष्टी तीव्र आहेत, म्हणजे पावसाळा तसाच असतो, उन्हाळा पण तसाच होतो, थंडी पण तुम्ही तशीच बघितली तर तशीच एक्स्ट्रीम वेदर सिस्टीम असते तिथं.
एक्स्ट्रीम आहे सगळं,
त्याच्यामुळे ना की तुम्हाला गोष्ट अशी आहे की आता उदाहरण ते मगाचं एकनाथ शिंदेचं निघालं की एकनाथ शिंदेनी मदत पाठवली का? मुंबईत बसलेल्या एखाद्या नेत्याला इथून सोळा टेम्पो पाठवायला लागतात. तुमची सरकारी यंत्रणा आहे, सरकार एवढं स्ट्रॉंग आहे, तुमचे कलेक्टर आहे तिथं, तुमचं तिथं सगळी तहसीलदार आहे, महसूलची मंडळ आहेत, त्या गावातलं सगळ्यात क्लोज असणारं सेंटर तिथं आहे ना, त्यांनी तिथल्या तिथं ते का नाही पाठवलं?
नाही पण पण असा पण त्याच्यात प्रश्न असा येतो की मदत पाठवायची तर सगळ्या बाकीच्या राजकीय पक्षांनी का नाही पाठवली?
हां, एका एखादी गोष्ट एखाद्याच माणसाला होतो.
म्हणजे जर म्हणजे आपण मदत मदतीवर फोटो लावले म्हणून त्याच्यावर टीका होते, बरोबर आहे, पण
टीका होते बरोबर.
नाही नाही, माझं तर म्हणणं होतं की आपण ते
किमान किमान ती मदत ताबडतोब रिलीफ म्हणून गेली ना, अशी भूमिका अन्य राजकीय पक्षांनी कोणी घेतली आहे
हम्म
बरं, आणखी एक आणखी एक म्हणजे आपल्या इंटरनल पण तो डिस्कशनचा विषय होता की लोक मदत करायला उत्सुक आहेत, पण लोकांनी मदत करायची कुठे असा लोकांपुढे प्रश्न आहे.
का त्या या काळात?
तर कदाचित
लो
नाही, त्याच्यात त्याच्यात फार आवश्यक असतं मदतीचं नियोजन करणं, कारण बऱ्याचशा आपत्तीच्या वेळेस मी म्हणजे किल्लारीच्या भूकंपापासूनचे वेगवेगळे उदाहरणं सांगू शकेल की गरज नसलेल्या खूप वस्तू येतात.
लोकांनी
हम्म
म्हणजे आपल्याला चिपळूणच्या याच्या वेळेस आपण बघितलं असेल की तिथे ज्या गोष्टींची गरज नाही अशा गोष्टींचा महापूर येतो.
हो
त्याच्यामुळे त्याचं एक नोडल एजन्सी असली पाहिजे, एकाच व्यवस्थेमार्फत ती मदत केली तर ती योग्य ठिकाणी पोचून योग्य हातांपर्यंत
हम्म
अर्थात म्हणजे मदतीचं योग्य नियोजन झालं पाहिजे, कारण संपूर्ण महाराष्ट्रातून ज्याला जे जमेल ती मदत तशी जाणार आहे.
पोचू शकते. ते
आता विनोद, तू जे मगाशी म्हटलास की नैऋत्य मोसमी वारे आहेत त्यांचं प्रेडिक्शन चुकीचं, म्हटलं आपण इतकं टेक्निकली साऊंड होतोय. परदेशात असं म्हटलं जातं की जर पाच वाजून इतक्या मिनिटांनी इथं बर्फवृष्टी होणार आहे असं म्हटल्यानंतर बरोबर तेवढ्या मिनिटांनी होतेच, लोक त्यावेळेला घरातून निघत नाही. अहो आपण तेवढं नाही करू शकलो तर आपण गेल्या पुढच्या तीन तासात की त्या चोवीस तासात असं होईल असं तर करू शकतो एवढं, पण राजकीय इच्छाशक्ती दिसे ना ह्याच्यामध्ये.
या यावेळेस केलं ना त्यांनी, यावेळेस केलं त्यांनी, दर चार तासांनी एक मेसेज पाठवतात.
नाही सर, नाही नाही
हा, आणि
पण तसं व्हायचं
म्हणजे कधी
पाऊस पडलाच नाही.
नाही ना आम्ही.
इथं मुंबईत मुंबईत मेसेज येत होती इथं की पुढच्या तीन तासामध्ये
आणि पाऊस पड हा इथं पाऊस पडणार.
म्हणजे म्हणजे आम्ही सांगितलं होतं बाबा.
मुसळधार पाऊस पडणार आहे. अरे पाऊसच नव्हता.
हा
बाहेर पडताना पन्नास वेळा विचार येत होता की जावं की नाही बाहेर.
बाहेर बघितलं ऊन पडलेलं होतं, बाहेर ऊन पडलेलं होतं सगळं.
नाही, हल्ली ते जोक फिरतात की जर मेसेज आला की पुढच्या तीन तासात पाऊस पडणार, याचा अर्थ लोक लावतात की पुढच्या
नाही पण
नाही, पण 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 गेल्या गेल्या चार पाच दिवसातली परिस्थिती बघितली तर ज्या संवेदनशीलतेने हा ही पूरस्थिती हाताळणं गरजेचं होतं त्या संवेदनशीलतेने ती हाताळली गेली नाही आणि त्याला सर्वस्वी सगळेच राजकीय नेते जबाबदार आहेत, सगळेच राजकीय पक्ष, सत्ताधारी विरोधक.
तीन तासात पाऊस पडणार नाही म्हणून. माझं हे म्हणणं आहे की हो बरोबर आहे, राजकारणी जबाबदार आहे, पण मी तोच मुद्दा सांगण्याचा प्रयत्न करतोय की राजकारणी पुढच्या स्टेजला जबाबदार आहेत, पण त्याच्या आधीची जी स्टेज आहे ज्याच्यावर अनेक मतमतांतर आहेत की ते हवामानाचं प्रेडिक्शन तुमचं योग्य काय येत नाही. एवढा मोठा पाऊस जर होत असेल आणि जर आपल्याला प्रशासकीय लेवलवर आपल्याला एवढा जर अंदाज येतोय की हा पाऊस थांबणारा नाहीये म्हणून वाटत नाहीये, त्याच वेळेला काहीतरी उपाययोजना तातडीनं सुरू करणं गरजेचं होतं, त्या झालेल्या दिसल्या माझ्या तरी ऐकिवात नाहीये.
अरे ती यंत्रणा
श्रीरंग, मी मी काय
कसं
ती तर
म्हणतो ऐका
असतं काही काही शाळा संक्रमण स्थळं म्हणून संक्रमण शिबिरं म्हणून काही शाळा तयार ठेवाव्या लागतात, लोकांना हलवावं
एक एक साधं एक सिंपल गोष्ट बघ.
एक्झॅक्टली.
लागलं, तिथे खाण्यापिण्याची काय व्यवस्था असेल या गोष्टी तयार ठेवायला लागतात. त्या सगळ्या यंत्रणा पावसाळ्याच्या आधी व्हायला
नाही पण ते
अभय सर अभय सर आपण थोडासा विषय काय होतोय आता वेधशाळेला आपण
पाहिजेत.
नाही नाही
नाही,
चर्चा करायला लागलो,
सगळं
वेधशाळेला
आपण आलोय नेत्यांच्या ह्याच्यावर चर्चा करतो की ह्या राज अवेद असंवेदनशीलता ह्या दुष्काळी म्हणजे ओल्या दुष्काळी स्थितीत सुद्धा.
असंवेदनशीलता
आता हेच संजय राऊतांनी त्याच्यावर स्टेटमेंट केलं मदतीच्या फोटोवरून, पण शिवसेनेनं मात्र म्हणजे शिव शिंदेच्या शिवसेनेला उबाठाने काय पाठवल्याचं मात्र ऐकवत नाही. त्यांचे आमदार खासदार मात्र रस्त्यावर उतरून पूर्ण फिरत होते आणि बघितलं आपण की लोकांना झापत होते ते.
अरे तुम्ही ना कुणा किती काय की तुम्ही कितीही तुम्ही कितीही करा, कोरोनाचा काळ असेल कुठलाही असेल, शिंदेंना एवढ्या बाबतीत तुम्ही त्यांना मार्क द्यायलाच पाहिजेत की बाबा क कुणी टीका करो
अगदी जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी झापल्याचा व्हिडिओ व्हायरल आहे.
कुठल्याही संकटात असतात ते,
राहो, हा तो माणूस येतो रस्त्यावर उतरतो, मदत करतो, त्याला जेवढे शक्य होतं ते करत राहतो.
म्हणजे ते वेगळ्या पद्धतीने उत्तर देऊ शकले असते ना.
लक्षात आलं? हा, आणि
परवा परवा ज्यावेळेस त्यांना विचारलं ते म्हणाले मदतीकडे बघा आत काय ते चित्र बघू नका.
हा ती गोष्ट खरी आहे ना,
ते ते म्हणजे ते वेगळ्या पद्धतीने अजितदादांच्या स्टाईलनी उत्तर देऊ शकले असते.
आणि आणि त्याच्यात अजून एक आहे की त्यांच्यावर टीका झाल्यानंतर सुद्धा ते थांबलेले नाहीत. म्हणजे आता आम्हाला सकाळी एक अशी एकाकडनं माहिती मिळाली की आता तिथे गरज काय आहे कपड्यांची आणि विशेषतः अंडरगार्मेंट्सची, तर ती मदत सुद्धा पाठवण्याचं नियोजन त्यांनी केलेलं आहे. मग ही जर पर्सनल लेवलला ही सगळी यंत्रणा राबवली जात असेल तर सरकार काय करतं असं एक विषय आहे ना. सरकारने आपल्या लेवलला ही यंत्रणा राबवण्याची गरज
पण
का राबवत नाही?
आहे.
सरक सरकारच्या पातळीवर अनेकदा काय होतं ना, निर्णय घेताना त्या त्या तांत्रिक
होय सर,
लाल फितीशाही आणि
प्रक्रियेमुळे थोडासा उशीर लागतो.
आत्ता आत्ता हा
हे म्हणजे आता पंचनामे न करता मदत कशी द्यायची, नजर आणेवारी काढायची का, या सगळ्या गोष्टींचं असतं. तरी पण मला वाटतं मुख्यमंत्र्यांनी परवा स्पष्ट केलं की आम्ही यावेळेस नेहमीचे निकष शिथिल करून आम्ही मदत देतोय म्हणून. फक्त म्हणजे की
नाही नाही हे
आणि त्यांनी हे झालं
त्याला वेळ
जे चाललंय ना, नाही नाही मी तो काल दोन हजार पंचवीसचा तो पीक विम्याचा पूर्ण एक त्यांच्या साईटवर टाकलेला आहे, सरकारच्या साईटवर आहे, त्यातले नियम सगळे वाचत होतो.
तात्पुरत्या मदतीचं,
आता हे जे सांगतात ना की आम्ही दिवाळीच्या नंतर देऊ किंवा दिवाळीच्या आधीपर्यंत देऊ, तर त्याच्यात क्लिअर हे आहे की जोपर्यंत सीझन संपत नाही ह्या सीझनच्या शेवटीच जे काही होईल ते सीझनच्या शेवटी होईल. म्हणजे जोपर्यंत सीझन येणार नाही तोपर्यंत.
ते पीक विम्याच्या बाबतीतलं.
आता हा पीक विम्याच्या तर असं आहे की तुमचे ह्या जे छोटे छोटे नियम आहेत ना, की एक नियम काढला तो ट्रिगर काढले, हे काढलं, ते काढलं, सिच्युएशन समोरची तुमची अशी आहे की ती कुठं नियमामध्ये बसत नाही.
हा
लक्षात आलं? आज आता बहुतांश ठिकाणी दिसत येतं की बाबा निकष लावलेले की त्या निकषामध्ये बसत असेल तरच सगळ्या गोष्टी होतील. आता ज्या मुलीच्या, ज्या छोट्या सात आठ वर्षाच्या मुलीच्या वडिलांनी, चुलत्यांनी कोणतरी सुसाईड केली आहे, तर त्या पोरीला तुम्ही काय नियम सांगणार आहात? आत्ताच्या घडी, आत्ता त्या क्षणी तिथं जाऊन त्या मुलीचं जे काही आहे ते करणं किती गरजेचं आहे. म्हणजे काही काही ठिकाणचे प्रश्न तेवढ्या इंटेन्सिटीचे आहेत आणि ते तेवढ्या संवेदनशीलपणे ते हाताळणं खूप गरजेचे आहे.
नाही, दोन तीन टप्प्यात या गोष्टी कराव्या लागणार. एक म्हणजे आता पीक विम्याचे पैसे आहेत ना, ते देताना त्याचे निकष आहेत काही आणि ती लगेच मिळू शकत नाही पीक विमा, हे तर खरंच आहे. परंतु आज तुम्हाला एकरी मदत करणं शक्य आहे, एकरी मदत आज देणं शक्य आहे. जे नुकसान झालंय मृतांच्या संदर्भात असेल, जनावरं गेलेली आहेत त्या संदर्भातली जी मतं आहे ती तुम्हाला मदत आज देता येईल. आज लोकांना पुढचं एक किमान आज लोकांचं घरातलं अन्नधान्य भिजलंय, किमान पुढचे दोन महिने तुम्ही आता मोफत धान्य द्याल का, किमान त्या गावांमध्ये आज पुरवठा करणार आहात का, त्या दृष्टीने नियोजन करावं लागेल. या सगळ्या गोष्टी मला वाटतं की तातडीची मदत
पण
पण
हा भाग
कुठल्याही अटी न ठेवता
माझं काय म्हणणं आहे माहिती आहे का की हे
वेगळा,
कुठल्याही अटी न ठेवता ही मदत करावी लागेल मात्र तातडीनं.
सर्व सरकारच्या लेवलला मदत वगैरे होईल तो भाग वेगळा आहे. आज अख्खा महाराष्ट्र उभा राहू शकतो, राहीलच म्हणजे नो डाऊट. एक चॅनल व्यवस्थित जर तयार झाला ना तर पुढच्या आठवडाभरात परिस्थिती अर्धी, पूर्ण नाही पण अर्धी परिस्थिती पूर्वपदावर येण्यासाठी मदत होईल, इतकी तरी मदत येईल.
श्रीरंग, आपण आपण हे झालं तात्पुरत्या स्वरूपाच्या मदतीचं बोलतोय, पण जो विरोधक आता प्रश्न निर्माण करतायत की केंद्राची मदत घेऊन पीएम रिलीफ फंडातून शेतकऱ्यांना मोठी
पण हे आपण करू.
पीएम रिलीफ नाही, पीएम केअर
केअर फंडातून
नेमके
म्हणजे त्याच्यात सुद्धा अजून किती बघा की मला तरी माझ्या तरी माहितीप्रमाणे जेवढं मला माहिती आहे थोडी तुटपुंजी, त्याच्याप्रमाणे डिझास्टर मॅनेजमेंटसाठी जो आपत्तीसाठी निधी दिला जातो तो काही प्रत्येक वेळेस काही पीएम केअर किंवा पीएम फंड
दोन दोन त्याच्यात
पण
याच्यातून येत नाही. आता पीएम केअरचा याचा काही संबंध नाही, पण या निमित्ताने तो विषय काढून परत तो म्हणजे सुरू झाला तो विषय.
हम्म हम्म राजकारण झालं परत. नाही त्याच्यात आज टेक्निकली ते
परंतु आज आपत्ती निवारणाचा निधी मिळतो, ज्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांनी अधिक स्पष्ट केलंय की केंद्राकडून आम्हाला सांगितलेलं की तुम्ही आधीचा निधी वापरा तुम्ही याच्यासाठी, म्हणून तुम्हाला जो दिलेला आहे ॲडव्हान्स तो वापरा आणि नंतर प्रपोजल फाईल करा तुमचं पंचनाम्यानंतर प्रत्यक्ष नुकसानीचं. परंतु आता त्या त्याच्या संदर्भात पीएम केअरचा नवीन मुद्दा काढला त्या निमित्ताने. आता बिहारला दिलेली मदत आणि महाराष्ट्राला दिलेली मदत याचा
आजच आजच आजच
त्याची तुलना झाली ना.
याची तुलना सुरू होईल.
बिहारमध्ये महिलांच्या खात्यामध्ये दहा हजार रुपये टाकलेले आहेत ना.
त्याच्यानंतर पंजाबचं पॅकेज आणि महाराष्ट्राचं पॅकेज याची तुलना सुरू होणार आहे. मला असं आहे की लोकशाहीत राजकारण अटळ आहे, ती आपत्ती असो किंवा कुठले असो, पण किमान तुम्ही लोकांमध्ये जाताय तेव्हा तरी त्याचं भान ठेवून थोडीशी संवेदनशीलता दाखवा.
हम्म हम्म
मदत तुम्हाला देता येईल तेव्हा द्या, पण आज धीर आणि दिलासा तरी द्या,
हम्म
द्या.
एवढं तरी किमान मला वाटतं भान पडलं.
म्हणजे अर्गटपणा जो दिसतोय ना, म्हणजे नेत्यांमध्ये अर्गटपणा दिसतोय, म्हणजे तुमच्या बांधावर आम्ही आलो हे जणू तुमच्यावर उपकार केल्याचा जो त्यांचा आविर्भाव आहे ना, तो लोकांना अजून संतापजनक वाटतोय. म्हणजे त्या
नाही दिसतं सरळ की कमी लेखल्याचं दिसतं. म्हणजे असं असतं की आम्ही म्हणजे कोणतरी फार तिस्मारखान आहे आणि तुम्ही हा म्हणजे आम्ही तुम्हाला देतोय.
आणि आम्ही तुम्हाला देतोय.
अरे असं कसं? म्हणजे ती काल अजित पवारांची भाषा मला खरंच अक्षरशः वाटत होतं की काय हा माणूस आहे.
हम्म
म्हणजे ठीक आहे, तुमची प्रतिमा असेल बाबा की आपण दादापूर फार असे कडक स्वभावाचे आहेत वगैरे, पण नाही, काही वेळेस ना दादा स्वतःचा स्वभाव स्वतःपाशीच ठेवला पाहिजे.
<laughs>
समोरची सिच्युएशन बघ, असं नाहीये बाजूला काय आहे, आपली भाषा, ती भाषेचा शब्द तुम्ही टीव्हीवर बीप करून चालवायला लागतोय, त्याच्या बाजूला चार बायका उभ्या आहेत.
हम्म
असं नाही की मी उठलोय आणि काही बोलत राहिलोय आणि मी सकाळी सहाला, अच्छा सहाला निवडून त्याच्यासाठीच दिले ना,
हो
हो,
पंचवीस वर्ष पन्नास वर्ष जर तुम्हाला सत्तेत ठेवलं असेल आणि तुम्ही ते सगळं बघत असाल तर ते काय दहा वाजता उठायला आणि पाच वाजता घरी जायला थोडंच केलेलं आहे. तेवढ्या सुविधा घेताय, तुमच्या तुमच्या चार पिढ्यामध्ये सत्ता दिलेली आहे, ते काय ह्याच्यातनं दिलेली आहे का? असं नाही ना, तुमच्या तुमच्या पद्धतीने तुम्ही बघितलंच पाहिजे. आता उद्या जर लोकांनी म्हटलं की नाही नाही आम्ही तुम्हाला आता पुढच्या वेळेस जर घरी बसवलं तर काय होईल? आणि आता आणि मी तुम्हाला अजून सांगतो, जर आता सत्ताधाऱ्यांनी हे जे ओबीसीचा आणि बंजारांचं जे मॅटर आहे ना, सरकारच्या सत्ताधाऱ्यांच्या स्टील ते अगेन्स्ट आहे. जर त्यांनी मराठवाड्याचा किंवा हे सगळं मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, सोलापूर वगैरे हा पार्ट जर ह्यांनी व्यवस्थित हँडल नाही केला तर यांनी अगोदरच त्या ह्यांची क्रेडिबिलिटी लाडक्या बहीणमधनं सगळं कट करण्यामध्ये घातलेली आहे.
हम्म हम्म हम्म
जर ह्यांनी हे व्यवस्थित हँडल नाही केलं तर ह्यांना झडपीमध्ये, यांना महापालिकेच्या निवडणुकीमध्ये यांना व्यवस्थित त्याचा तोटा सहन करायला बघायला पाहिजे.
महापालिका.
आणखी एक चांगलं चित्र सांगू माणिक, या सगळ्या वाईट परिस्थितीमध्ये जे जातीपातीमध्ये विभागलेलं सगळे होतं ना, ते सगळं धुवून निघालंय.
हा नाही, पण कुणी मोर्चे कुणीच काढले नाहीत.
<laughs>
<laughs> ते जे
नाही, खरं तर
तो सगळं ही
म्हणतो ना
खरं तर ही
चांगली
जातीसाठी माती खाऊ,
चांगली
गोष्ट आहे,
अरे पण जातीसाठी
संधी आहे ती की सगळ्या जाती पाती बाजूला ठेवून समाज म्हणून, माणूस म्हणून एकत्र येऊन सगळ्यांनी एकमेकांना मदत करावी.
चांगली संधी आहे. बिलकुल बिलकुल.
नाही नाही, गावात गावातलं जे असतं ना, गावकीचं वातावरण जे असतं ते काय तुम तुमच्या मदतीला कोणी जातपात बघून येत नाही.
हम्म
मोर्चात जरी वेगवेगळ्या गेली लोक तरी
हम्म
आणि
शेवटी
एक बॉन्डिंग असते त्या
नाही, आणि दुसरं असं
बॉन्डिंग असतं त्या गावात.
पिढ्यानपिढ्या
नाही, पण गेल्या
कसं
असते त्या.
काही दिवसात फारच कटू वातावरण झालेलं होतं, ते बऱ्यापैकी लोक
आहे की
मदतीला
आणि हे नाही काय की तो जो आहे ना आपला एक मेजर पार्ट हुकून गेला की मदत कुठली लागते मदत.
निवळलंय. आणि
आता समजा मी मराठवाड्यातला, तर मला याचा अंदाज आहे की मराठवाड्यातलं एखादं गाव आता पाण्यात असेल तर त्यांना कुठली मदत लागत असेल. असं की एखाद्या गावामध्ये अशी स्थिती असेल किंवा अशा दहा गावामध्ये स्थिती असेल तर गावातल्या लोकांना याचा व्यवस्थित अंदाज येतो की काय सिच्युएशन तयार झाले, लोक मदतीला येतात जातात.
हम्म
लोकांच्या समोरचा प्रश्न आता तो पुढचा आहे सरकारी पातळीवरचा. बाबा शेतात माती अजिबात राहिलेली नाही, आता या शेताचं काय करायचं?
नाही हा.
लक्षात आलं? उभी बाग होती, ती बाग निघून गेलेली आहे.
पडले
उपाशी आत्ताच्या घडीला कोणी मरत नाही या जगाच्या पाठीवर. माझ्या दृष्टीने बाबा कोणी उपाशी मरत नाही.
खरं
फार फार तासाच्या नंतर, चार तासाच्या नंतर होईल, पण उपाशी कोणी मरत नाही. प्रश्न आहे त्या नुकसान झाल्याचा, म्हणजे त्याच्यात तर माणूस उभा नाही राहू शकत.
हम्म.
म्हणजे चार म्हणजे चार वर्ष पाच वर्ष, समजा एखादं झाड आहे, बाग आहे, ती बाग मी पाच वर्षापासून
परत परत उभं करणं
उखडून गेली आहे.
जम हा ठेवलेली आहे, सात वर्ष, सातव्या वर्षी समजा आंब्याची बाग आहे आणि तिला सातव्या वर्षी या वर्षी फळं येणार होती आणि ती बाग आता उद्ध्वस्त झाली आहे, त्या माणसाचं नुकसान जास्त आहे.
हम्म.
लक्षात आलं? काही लोक असे आहेत की आत्ता ज्या बाग वगैरे दिसतात तुम्हाला, तर ते निवृत्त झाल्याच्या नंतर त्यांचा जो काही जमापुंजी आलेली आहे त्याच्यातनं त्यांनी उभा केलेली गोष्ट आहे, ते नुकसान आहे.
हम्म.
आता तिथं जर तुम्ही जर सांगितलं की तुला गुंठ्याला मी पंच्याऐंशी रुपये देणार आहे, तुम्ही जर गणित मांडलं की आठ हजार पाचशे रुपये हेक्टरी तुम्हाला मिळणार आहे, ते गुंठ्यामध्ये बघा ते पंच्याऐंशी रुपये त्याला ही येणार आहे, तर त्याला तुम्ही काय करणार आहात?
हम्म. काय करणार
बरोबर
तुमचे हजार नियम, तुमचे हजार दान मदत वगैरे त्याच्या काहीच उपयोगाची नाही. तो म्हणेल की सोडून द्या.
आणि पाच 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 फूट खड्डा झालाय, माती खरवडून गेली आहे. आणि तो शेतकरी परवा आपल्याकडे म्हणत होता, आपला ओंकार कुलकर्णींनी त्याचा जेव्हा वंटवण केलं त्याचं असं म्हणणं होतं की जवळपास हा इथला खड्डा नाही, हा अर्धा पाऊण एकरापर्यंत हा खड्डा पसरलेला आहे. आता तेवढी माती भरायची झाली जवळपास पंचवीस ते सव्वीस डंपर लागतील आणि ही ही मदत कोण करणार आणि हे कोण आणणार?
नाही नाही तेवढं
कारण शेवटी त्याचं सगळं त्या जमिनीच्या तुकड्यावर असेल तर पुढची चार पाच वर्ष ती माती भरण्यातच त्याची गेली तर तो पाच वर्ष करणार काय?
कर
आता हे सरकारने सेन्सिबली बघितलं पाहिजे. म्हणजे पाहणीचा आता सगळा सोस आटपला किंवा पाहणीचा तुमचा सगळा सोहळा आटपलाय, आता पुढे पावलं टाकण्याची गरज आहे आणि ती टाकण्याची गरज आहे आणि त्यात आता तुमची तोंड बंद करून हात पाय चालवणं गरजेचं आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, दिवाळी येते.
हो, मोठा सण आहे.
दिवाळीच्या आधी जर मदत नाही मिळाली तर मग त्या घरात काय होईल?
नाही, त्या थोडं थोडं थांबव तुला. त्याच्याही पेक्षा आधी असं आहे की आपल्या गावच्या प्रथेनुसार पाहिलं तर दसऱ्याला धान्य घरात येतं, नवीन धान्य, त्याची पूजा होते. आज शेतकरी काय पूजणार आहे? आसवं पूजणार आहे का? आपली अशी स्थिती निर्माण झाली आजची.
घरातलं सडलंय आज.
हम्म नाही, स्थिती खराब आहे.
आज सगळं धान्य सडलेलं आहे. अभिमानानं काय दाखवणार आहे लोकांना की माझं एवढं धान्य झालंय, माझं तेवढं धान्य झालंय.
नाही, असं परिस्थिती आता याच्यातून सावरायला मोठा काळ लागणार आहे.
हम्म.
त्याच्यासाठी आता कुठलीही मदत काय पूर्ण तुमची नुकसान भरपाई नसते, पण ती किमान त्याला पायावर परत उभं करण्यासाठी तर किमान लागणार आहे.
हो हो हो.
म्हणजे पूर्ण भरपाई तर तुम्हाला कधीच मिळणार नाही, ती अपेक्षाही नसते लोकांची.
हम्म.
पण किमान मला ह्या आता पुढचं माझ्या आज खरीपाचं पीक गेलंय, रब्बीच्या लोकांना आता जिथे जमीनच करवडून गेली आहे तिथे रब्बी तरी काय करणार आहे, अशी परिस्थिती आहे.
काय करणार, बरोबर.
रब्बीचं बियाणं असेल, हे असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, तर मला वाटतं की सरकारला यावेळेस नेहमीचे निकष खरंच बाजूला ठेवून तातडीची मदत, ज्या अल्पकालीन उपाययोजना आणि दीर्घकालीन या तिन्ही दृष्टीने प्रयत्न करावे लागतील. आणि हे प्रयत्न करताना आपला तोलही सांभाळावा लागेल एवढं नक्की.
अर्थात सगळ्यांना आपला तोल सांभाळायचा आहे. आमची एवढीच अपेक्षा आहे ह्या चर्चेच्या निमित्तानं की सगळे निकष, सगळे नियम बाजूला ठेवून सरकारनं, प्रत्येक व्यक्तीनं आणि माणूस म्हणून जशी जमेल तशी मदत ह्या भागात केली पाहिजे आणि या लोकांना दिलासा दिला पाहिजे. तुमचा दसरा दिवाळी गोड होईल ज्यांच्या भागात हा ही समस्या नाही, पण त्यांचीही कशी गोड होईल, त्यांच्या चेहऱ्यावर कसं हसू फुलेल ह्याचा प्रयत्न प्रत्येकाने केला पाहिजे.
नाही, मदत कराल तेव्हा कराल, पण किमान तोंड तरी सध्या सांभाळून वापरा, हे एवढी म्हणण्याची म्हणजे म्हणण्याची वेळ आली.
तोंड तरी सांभाळून ठेवा. वेळ आलेली आहे. आपण प्रपंचामध्ये इथंच थांबणार आहोत. पाहत राहा N D T V Marathi.